आज खरं म्हणजे चंद्रपूरला आल्यानंतर आई महांकालीचा आशीर्वाद देखील या ठिकाणी घेता आला. आई महांकाली अशी आहे की जिच्या आशीर्वादानं खरं म्हणजे आपली सगळी विघ्न दूर होतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या ज्या पूर्व सगळ्या नेते मंडळींनी जे काही कार्य या ठिकाणी हातामध्ये घेतलंय ते कार्य आपल्याला पूर्ण करायचं, सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करायचं, अशा प्रकारची शक्ती आपल्याला मिळण्याचा आशीर्वादच हा आपण त्या ठिकाणी खरं म्हणजे आई महाकालीकडनं मागत असतो. आणि मी एवढंच विश्वासाने किशोरभाऊ किंवा या ठिकाणी विजयभाऊ आपल्याला सांगू इच्छितो की आपण जी या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे तर हा आपला जिल्हा असल्यामुळे म्हणजे याचा मी पालकमंत्री असो की नसो पण या जिल्ह्याच्या बद्दल मनापासून प्रेम हे माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी असतील आपण सगळे मिळून त्या निश्चितपणे सोडवू. त्यामुळे जिल्ह्याला वाली नाही असं म्हणण्याचं कारणच नाही, आपण सगळेच वाली आहोत, त्याच्यामुळे कोणी सुग्रीव नाही आहे. तर त्याच्यामुळे आपण सगळेच या जिल्ह्याचे वाली बनून आणि आपण शेवटी कन्नमवार साहेब जरी त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचे असले तरी देखील असे जे व्यक्ती असतात हे पक्षाचे नसतात, ते आपल्या राज्याचे असतात. त्यामुळे मी त्यांना आपल्या राज्याचं समजतो. आणि शेवटी या विकासाच्या वाटचालीमध्ये पक्ष वेगवेगळे असतात, विचार वेगवेगळे असतात, पण आपल्या सगळ्यांचं ध्येय मात्र एक असतं आणि ते ध्येय म्हणजे सामान्य माणसाचा विकास करणं. त्यामुळे निवडणुका संपल्यानंतर हे पक्ष वगैरे सगळे आपापल्या ठिकाणी आपल्या आंदोलनांकरता किंवा कार्यक्रमांकरता बाजूला ठेवत राज्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासाकरता आपण सगळे लोक हे निश्चितपणे एकत्रितच आहोत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनीच जे काही चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या त्या कशा आपल्याला पूर्ण करता येतील याचा प्रयत्न हा सातत्याने आपण सर्वांनी केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी आपल्याला एवढं निश्चितपणे सांगतो की दादासाहेबांचं नाव आणि दादासाहेबांचं कार्य हे पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या गोष्टी आपण निश्चितपणे करू. आपण एक गौरव स्मरणिका या ठिकाणी तयार केलेली आहे, पण या शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने माननीय अध्यक्ष विधानसभा मी यांना विनंती करेन की आपण अशा प्रकारचे जे आपले नेते आहेत यांच्या संदर्भातला गौरव ग्रंथ हा आपल्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या माध्यमातून विधानसभा प्रकाशित करते, तशा प्रकारचा त्यांच्या कार्याचा गौरवाचा एक ग्रंथ हा राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या माध्यमातून विधानसभेच्या आपल्या आवारामध्ये आपण त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन आणि त्या सगळ्या त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत, त्यांचं जे कार्य आहे, खरं म्हणजे मी ज्यावेळेस हा ग्रंथ चाळत होतो अनेक चांगल्या लेखकांनी इतक्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. एखाद्या व्यक्तीमध्ये किती गुण असू शकतात, त्याच्या व्यक्तिमत्वाचे किती वेगवेगळे कंगोरे असू शकतात हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे एक छोटीशी गोष्ट त्यातली आठवणी म्हणून सांगतो की माननीय शांतारामजी पोटदुखे एकदा बोलता बोलता त्यांनी दादासाहेबांचा उल्लेख हा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या ऐवजी मुख्याध्यापक केला, तर दादासाहेब लगेच बसल्या बसल्या त्यांना म्हणाले, तुम्ही अजून शाळेतच दिसताय. तर अशा प्रकारच्या या ज्या छोट्या छोट्या घटना असतात की ज्यातनं माणसांची व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतात, तर अशा सगळ्या गोष्टी या गौरव ग्रंथामध्ये किंवा त्यांच्या आठवणींच्या ग्रंथामध्ये निश्चितपणे आपण आणू आणि त्यांचं नाव, त्यांची स्मृती राहायला पाहिजे या दृष्टीनं ज्या ज्या काही गोष्टी आपण त्या ठिकाणी सूचित करतात, आपण सगळ्यांची चर्चा करून निश्चितपणे त्या संदर्भातले निर्णय घेऊ, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.